40% कमिशन, निकृष्ट दर्जाची नाली, रस्ते, पूल! अधिकारी व लोकप्रतिनिधींनी घातली भ्रष्टाचाराची झूल. नगरपरिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागमार्फत शहरात नवीन डांबरी व सिमेंट रस्ते बनविण्यात आले व येत आहेत. तसेच काही रस्त्याचे काम सुद्धा सुरू आहे. परंतु सदर रस्ते हे एस्टिमेटनुसार नसून अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि तांत्रिक दृष्टीने चुकीच्या पद्धतीने करण्यात येत आहेत. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नेताजी सुभाषचंद्र बोस चौक यामधील नवीन डांबरी रस्त्याचे काम सुरू आहे. परंतु सदर रस्त्याचे कामाचा ज्या ठेकेदाराने कंत्राट घेतला तो मूळ कंत्राटदार काम करत नसून त्याने पोट कंत्राटदारास काम हस्तांतरित केले आहे व तो पोट कंत्राटदार निकृष्ट दर्जाचे काम करीत असून तकलादू पद्धतीने रस्ता बनविला जात आहे. आपला सर्वांनाच हे दिसत आहे. वास्तविक पाहता नवीन डांबरी रस्ता बनवताना आधीचा डांबरी रस्ता पूर्णतः खोदून पलटी करून त्यानंतर त्याच्यावर डांबर, गिट्टा, गिट्टी टाकून रोलरने दाबून जुना व नवीन रस्ता एकजीव करून मग त्यावर हॉटमिक्स मटेरियल टाकून रोलर फिरवून मजबूतीकरण करणे आवश्यक आहे. किमान 10 वर्ष त्या रस्त्यात बारीक खड्डासुद्धा होणार नाही व त्याला पुन्हा पॅचेस करण्याची वेळ येणार नाही एवढी गुणवत्ता त्याच्यात हवी. परंतु इस्टिमेटमधील दिलेल्या तांत्रिक बाबीला केराची टोपली दाखवत एकदम निकृष्ट काम करण्यात येत आहे. त्यामुळेच अवघ्या 3 महिन्यात सर्व नाली, रस्ते, पूल नाहीसे होत आहेत. गुणवत्ता नियंत्रण विभागाकडून चौकशी करून प्रमाणपत्र न घेता घाईघाईत बिल काढण्यात येत असून 40%पर्यंत कमिशन घेण्यात येत आहे. मागील 10 वर्षातील सर्व कामाची चौकशी झाल्यास शेकडो कोटीचे भ्रष्टाचार उघडकीस येईल. ही अवस्था फक्त पुसदची नसून संपूर्ण जिल्ह्यात हीच परिस्थिती आहे. बोगस कामे करून बिल काढणाऱ्यांचे आता दिवस भरले. 1 डिसेंबर 2024 पासून प्रत्येक कामावर त्याच्या एस्टिमेटचे होर्डिंग लावण्यात यावे व प्रत्यक्ष कामावर संबंधित इंजिनियरने हजर राहावे, अन्यथा तो काम बंद पाडण्यात येईल, अशी स्पष्ट चेतावणी अखिल भारतीय हिंद सेनेकडून देण्यात आली आहे. सर्व कामाची चौकशी करून त्याचा संपूर्ण अहवाल प्रसिद्ध करण्यात येणार असून झालेला भ्रष्टाचार उघड करण्यात येणार आहे. जनतेच्या पैशातून जर जनतेला उत्कृष्ट व टिकाऊ मूलभूत सुविधा मिळत नसेल तर आता तक्रार नाही तर हल्लाबोल आंदोलन करण्यात येईल, असे अखिल भारतीय हिंद सेनेतर्फे कळविण्यात येत आहे.